काय म्हणता शेतकरी मंडळी, आपलं तूर पीक फुलावस्थेमध्ये असताना आपल्या तूर पिकाला आपण कोणती फवारणी घ्यायला पाहिजे, हे फवारणी आपण केव्हा करायला पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठले घटक कुठले कंटेंट या फवारणीमध्ये असायला पाहिजे, हे सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहे. खरं म्हणजे तूर पिकाची फुलावस्थेमध्ये असताना कुठला फवारणी आपण घ्यायला पाहिजे याचा मागचा व्हिडिओ आपण शेतकरी बांधवांना दिला होता आणि तेच घटक तेच कंटेंट घेऊन आपण आपल्या वावरामध्ये तूर पिकाला फवारणी करून घेत आहे. म्हणजे जे औषध आपण शेतकरी बांधवांना सांगतो तेच मी आपल्या वावरामध्ये वापरतो, कारण हे रिझल्ट आपल्याला आलेले आहे. तूर हे असं पीक आहे की आपण जर योग्य स्टेजवर योग्य वेळेवर फवारणी घेतली चांगली कंटेंटची तर हमखास आपलं उत्पन्न त्या ठिकाणी वाढणार आहे आणि गेल्या काही वर्षामध्ये आपण याचा अनुभव प्रत्यक्षामध्ये घेतलेला आहे. आता या तूर फुल अवस्था फवारणीमध्ये आपण चार घटक त्या ठिकाणी प्रामुख्याने घेतलेले आहे. आता शेतकरी बांधवांचा सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे हे तूर फुल अवस्था फवारणी आपण केव्हा करायला पाहिजे? ज्यावेळेस आपलं तूर पीक हे पूर्णपणे फुलोरा अवस्थेमध्ये असणार आहे, या अवस्थेमध्ये आपल्याला फुल अवस्था फवारणी जे आहे ते करून घ्यायची आहे. तर या फवारणीमधला जो आपला पहिला घटक पहिला कंटेंट आहे ते म्हणजे अळीनाशक. यामध्ये आपण क्लोरोंटानिलिप्लोर हा घटक त्या ठिकाणी घेतलेला आहे जो आपल्याला कोराजामध्ये पाहायला मिळते. सध्या आपल्या तूर पिकाची स्टेज पाहिली तर पूर्णपणे फुलोरा अवस्थेमध्ये आपली तूर आहे आणि या अवस्थेमध्ये आपल्या तूर पिकावर कुठल्याच प्रकारचा अळीचा प्रादुर्भाव झाला पाहिजे नाही यासाठी आपण हा घटक घेतलेला आहे. खूप चांगल्या पद्धतीने हा घटक काम करते, म्हणजे अळी लहान असो की मोठी असो खात्मा 100% हा घटक त्या ठिकाणी करणार आहे. तर हे आपण घेतलेलं आहे 10 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी. क्लोरोंटानिलिप्लोर हा घटक असलेलं कोणीही कंपनीचं औषध त्या ठिकाणी आपण घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, दुसरं मी आपल्याला पहिले सांगतो की हे कुठल्याच कंपनीचं प्रमोशन किंवा प्रचार नाही आहे. आपल्या वावरामध्ये आता एका घंट्यामध्येच ट्रॅक्टर सहाय्याने तुरीवर फवारणी आहे आणि संपूर्ण औषध आपण वावरामध्ये आणलेलं आहे आणि म्हणून चांगल्या औषधाची माहिती चांगल्या व्हिडिओची माहिती शेतकरी बांधवांना व्हावी म्हणून आपण व्हिडिओ घेत आहे. तर हा झाला आपलं अळीनाशक. आपलं दुसरं औषध आहे ते म्हणजे टॉनिक आणि टॉनिक म्हणून आपण घेतलेलं आहे फंटॅक प्लस. आता फंटॅक प्लस आपल्या तूर पिकामध्ये काय काम करते तर फुलांची संख्या जास्त करण्याचं काम त्या ठिकाणी फंटॅक प्लस करते. आपल्या तूर पिकामध्ये अन्नद्रव्याची कमतरता असेल तर ते भरून करण्याचं काम सुद्धा फंटॅक प्लस करते. तर हे आपण घेतलेलं आहे 15 ml. खूप चांगल्या पद्धतीनं फंटॅक प्लस या अवस्थेमध्ये त्या ठिकाणी काम करते. यामध्ये आपल्याला अमिनो ॲसिड आणि विटॅमिन्सची मात्रा त्या ठिकाणी पाहायला मिळते. तर हे आपलं झालं टॉनिक. तिसरं महत्त्वाचं म्हणजे बुरशीनाशक फंगिसाईड. सध्या पाहिला आपण सकाळी तर कडक थंडी त्या ठिकाणी पडायला सुरुवात झालेली आहे आणि या थंडीमध्ये दळ, धुवारी किंवा धुकी आपल्याला पाहायला मिळते आणि सध्या आपलं तूर पीक आहे ही पूर्णपणे फुलर अवस्थेमध्ये आहे. धुवारीचा आणि तुरीचा हा आकडा 36चा आहे आणि एक वेळ आपल्या भागामध्ये वावरामध्ये धुवारी पडली तर हे पूर्णपणे हे जे फुलगळ आहे हे पूर्णपणे गळून जाते, तूर पीक करपून जाते आणि म्हणून हे होऊ नये म्हणून आपल्याला स्टँडर्ड आणि चांगलं त्या ठिकाणी फंगिसाईड त्या ठिकाणी आवश्यक आहे. आणि यामध्ये आपण प्रॅक्झर त्या ठिकाणी घेतलेलं आहे 12 ml. प्रॅक्झर काय काम करते की धुवारीपासून आपल्या तूर पिकाला संरक्षण मिळतेच पण पूर्णपणे हिरवगारपणा आपल्या तूर पिकामध्ये आणते.
शेतकरी बंधूंनो, चौथा शेवटचा आणि महत्त्वाचा घटक आहे ते म्हणजे बोरॉन. बोरॉन 20% वाला 20 ग्रॅम आपण घेतलेला आहे. आता बोरॉन या फुलावस्थामध्ये काय काम करणार आहे, एकतर आपली फुलगळ तूर पिकामध्ये होते हे थांबवते, कारण बोरॉन हे खूप चांगल्या पद्धतीनं सूक्ष्मद्रव्य म्हणून काम करते. आपल्या तूर पिकामध्ये सूक्ष्मद्रव्याची कमतरता भरून काढण्यासाठी बोरॉन खूप चांगल्या पद्धतीनं काम करते. आणि जर आपल्या तूर पिकाला एखादी शेंग लागली असेल तर हे शेंगे दाणा चांगल्या पद्धतीनं मोठा करण्याचं काम करते, या दाण्याला चमकण्याचं काम करते आणि टपोरी शेंग आपली होते. हे खूप चांगल्या पद्धतीनं बोरॉनचे कार्य आहेत आणि अतिशय कमी खर्चामध्ये मार्केटमध्ये बोरॉन जे आहे ते उपलब्ध आहे. बस हे चारच घटक आपण या फवारणीमध्ये घेतलेले आहेत आणि खूप जबरदस्त पद्धतीनं ही फवारणी आपली होणार आहे. जे योग्य आहे तेच आपण सांगतो आणि तूर पिकाच्या योग्य स्टेजवर योग्य फवारणी केली तर हमखास आपलं उत्पादन त्या ठिकाणी वाढणार आहे. या व्हिडिओ संदर्भात जर आपले काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. आता 1 ते 1.5 घंट्यामध्येच त्या ठिकाणी आपली फवारणी आहे, हेच औषध आपण आपल्या तूर पिकाला मारणार आहे. म्हणून तुम्हीही तूर पिकाच्या योग्य स्टेजवर योग्य फवारणी करा आणि आपलं उत्पादन त्या ठिकाणी वाढवा. या व्हिडिओमध्ये आपण थांबणार आहे इथंच, परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. जय जवान जय किसान.